Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 समर्थनगर उत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हटले की महाराष्ट्र राज्याचा मोठा सणच आहे, असे आता भारतातील सर्वच राज्यांनी मान्य केले आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या माजी नगरसेविका माननीय सौ दीपालीताई भगत आणि माननीय उमेश अशोक भगत, शिवसेना दिवा पूर्व विभाग प्रमुख यांच्या आयोजनाखाली दिवसभर मोठ्या उत्साहात साजरी. सकाळी 10 वाजता गणेश पूजन व शिवप्रतिमा पालखी पूजनापासून ते रात्री 8 वाजता हरिकीर्तन सेवा, हरिभजन पंडित श्री रोशन महाराज महाडिक यांच्या कीर्तनाने शिवजन्मोत्सवाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी भगत या दाम्पत्याच्या आयोजन नियोजनाखाली गणेश पूजन व शिवप्रतिमा पालखी पूजन करण्यात आले. गणेश प्रसादिक भजन मंडळ बुवा सुनील परब यांनी सुमधुर आवाजात भजन केले. तसेच शिवजयंती निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा करण्यात आला. शिवजयंतीच्या सोहळ्यात शिवभक्तांनी पारंपरिक वेशभूषेचा पेहराव करून अधिकच शोभा वाढवली. लहान मुलांसाठी छायाचित्रणही ठेवण्यात आले. विशेष म्हणजे मोठ्या उत्साहाने उमेश भगत आणि सौ दीपालीताई भगत यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पालखीतून ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत संपूर्ण समर्थ नगराला प्रदक्षिणा घालत मिरवणूक काढली. सदर कार्यक्रमामध्ये सर्व राजकीय पक्षांचा व सामाजिक संघटनेचा स्थानिक नेत्यांनी, कार्यकर्त्यांसह बचत गटातील महिलांनी तसेच लहान मुलामुलींनी आपला सहभाग नोंदवला. हा शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम मोरेश्वर विघ्नहर्ता गणपती मंदिर, समर्थ नगर, दिवा पूर्व येथे साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेविका सौ दीपालीताई भगत आणि उमेश भगत, शिवसेना विभाग प्रमुख दिवा पूर्व यांच्या शाखेतील सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, शिवदूत आणि महिला मंडळ तसेच कार्यकर्ते या सर्व शिलेदारांनी यशस्वी केला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama. संपादक श्री संदीप जाधव.